चव्हाण घराणं हे खूप याला मोठा इतिहास आहे.
बरोबर.
पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाने ओळखलं जाणारं मेवाड घराणं किंवा मेवाडामध्ये असलेलं त्यांचं साम्राज्य, नंतर अवंतीपूर ह्या ठिकाणी पण त्यांचं साम्राज्य होतं आणि सूर्यवंशीय ते क्षत्रिय.
हो.
चव्हाण ज्या ज्या लोकांचं कुळ आहे त्यांची मुख्य कुलदेवता राजस्थानमध्ये असलेली सांभारची भवानी आहे, तिला शाकंभरी नाव आहे.
हं, बरोबर.
आज जर कधी तुम्ही गुगल केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं उत्तर बरोबर सापडतं. म्हणून चव्हाण कुळाची कुलदेवता सांबारची भवानी.
शाकंभरी माता.
आणि हे ज्यावेळी काही माझ्या संशोधनासाठी काही मित्रांना मी जे तुमचे समाजाचे कुलगुरू होते त्यांच्यापर्यंत पाठवलं, तर त्यांनीही त्यांच्या पत्रामध्ये लिहून दिलं की सांबर भवानी कुलदैवत शाकंभरी.
हं. शाकंभरी माता. हं.
म्हणून हा त्याचा मुख्य इतिहास. आणि चव्हाण कुळाला कालभैरवाची उपासना दिलेली आहे पहिल्यापासून. त्यांचं वासंडीचा वेल आधी काही नावाने त्यांना देवक दिलं जातं.
हं.
आणि ह्या ऋषींचे म्हणजे कण्व ऋषींनी चव्हाण कुळाला सांभाळलं, म्हणून कण्व ऋषी अनेक ठिकाणी त्यांचं गोत्र सांगितलं जातं.